स्पर्धक मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये असलेले जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांची निर्मिती हा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमधील अभ्यासाचा घटक आहे आणि यावरती अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याची निर्मिती आणि त्यामध्ये असलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे विभाजन वर्ष याबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली. एक मे एकोणीसशे साठ हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचे वर्ष मानले जाते आणि एक मे हा दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतके आहे. महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई तर याच राज्याची उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आज एकूण छत्तीस जिल्हे अस्तित्वात आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग मानले जातात. पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर हे एकूण सहा प्रशासकीय विभाग या महाराष्ट्रामध्ये मानले जातात. महाराष्ट्रामध्ये एकूण पाच प्रादेशिक विभाग मानले जातात. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ. महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांचे विभाजन होऊन नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. एकोणीसशे ऐंशी पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते. मात्र एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचे विभाजन होऊन नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली व या जिल्ह्यांबद्दल अधिकची माहिती आता आपण घेऊयात. एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरी आणि या जिल्ह्यामधनं सिंधुदुर्ग या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर याच वर्षी म्हणजे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे नाव औरंगाबाद, या जिल्ह्यामधनं जालना या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या रोजी धाराशिव, पूर्वीचे नाव उस्मानाबाद, या जिल्ह्याचे विभाजन होऊन यामधनं लातूर या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन झाले आणि गडचिरोली हा नवीन जिल्हा अस्तित्वात आला. एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद या रोजी बृहन्मुंबईचे विभाजन करून मुंबई शहर व मुंबई उपनगराची निर्मिती करण्यात आली. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी अकोला या जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर याच वर्षी आणि याच दिवशी धुळे या जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. पुढची तारीख आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी परभणी जिल्ह्याचे विभाजन करून या जिल्ह्यातनं नवीन जिल्हा म्हणून हिंगोली या जिल्ह्याची स्थापना करण्यात आली. तर भंडारा या जिल्ह्यामधनं गोंदिया या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली.
अलीकडे एक ऑगस्ट दोन हजार चौदा या दिवशी ठाणे या जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. अशा प्रकारे आजच्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. तर स्पर्धक मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी अभ्यासपूरक माहिती अशीच तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.